काल दिनांक 28/3/2025 रोजी फिर्यादी मोईनुद्दीन मुश्ताक खाटीक, वय 25 वर्ष, व्यवसाय मटण दुकान, राहणार भाजी मार्केट शॉपिंग सेंटरजवळ, लेखानगर, सिडको, नाशिक यांनी अशी फिर्याद दिली की त्यांच्या मटण दुकानावर मटण घेण्यासाठी आलेल्या दोन इसमांनी झालेल्या किरकोळ वादातून त्यांच्याशी भांडण करून त्यांच्या व त्यांच्या सहकार्याच्या डोक्यात रॉड मारला आणि त्यांना जबर दुखापत केली आणि त्यांची मोटरसायकल घेऊन पळून गेले. त्याबद्दल त्यांनी फिर्याद नोंदवल्यानंतर गुन्हे शोध पथकाचे PSI Gunawat आणि त्यांचे इतर सहकारी यांनी तात्काळ तपास यंत्रणा तपासाचे चक्र हलवून आरोपी रविरंजन रामबुच राय, वय 34 वर्ष आणि प्रमोद राधेश्याम विश्वकर्मा असे दोघांना तात्काळ अटक केली व गुन्ह्यातील मोटरसायकलचा देखील शोध घेतला. त्यामध्ये आपण भारतीय BNS 118, 318, 309, 351, 352 म्हणजे पूर्वीचे 394 जबर दुखापत करून मोटरसायकल हिसकावून घेणे असा गुन्हा नोंद केला आणि तपास आपल्या दोन्ही आरोपी तात्काळ 24 तासाच्या आत अंबड पोलीस ठाण्याच्या अधिकारी अंमलदारांनी अटक केलेले आहेत. पुढील कारवाई PSI Phulpagare करत आहेत.